आणि नाही, उलट हसत हसत चाललंय. हा.
एक गट राहील का 30 ठेवायचा? हा? 40 ते 60, 19 ते 40 हा गट राहील, म्हणजे जो खुला होता त्याला 40 पर्यंत मर्यादा आहे आणि 40च्या पुढचा हा सेपरेट गट राहील. त्याला आपण मॅरेथॉन ऐवजी वॉकेथॉन नाव देऊ. तुम्ही चालूही शकता, तुम्ही चालूनही ही रेस संपवू शकता. रेस आपली 2.5 किलोमीटरची आहे आणि त्यामध्ये आणखीन एक गट आहे, त्याच्यामध्ये 10 वर्षाच्या खालचे काही या ठिकाणी पार्टिसिपंट आलेले आहेत. त्यासाठी आपण या स्पर्धेचं अंतर ठेवलेलं आहे 200 मीटर. आपण ही स्पर्धा आता या ठिकाणी विधिवत आपण सुरुवात
या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांच्या सूचनेनुसार आज त्या ठिकाणी एकता दौड रन फॉर युनिटी हा कार्यक्रम या ठिकाणी पोलीस प्रशासन मुरुडच्या वतीने घेण्यात येत आहेत. आताच आपले साहेब पोलीस निरीक्षक उजगरे साहेबांनी सांगितल्या पद्धतीने जे 3 वयोगट असतील त्या वयोगटांची स्पर्धा होईल. त्यासोबतच जो उद्देश आहे रन फॉर युनिटी, भारत विविधतेने नटलेला देश आहे, भारताची अखंडता अबाधित राहावी, जात
All the best. चला बाजूला सरका. Ready ready go.
समितीचे अध्यक्ष मेजर विष्णू सगळे साहेब, त्यासोबतच आमच्या तळीव व या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर सुनील पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महापुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचं प्रतिकृत पूजन या ठिकाणी होत आहे. या
एक एकता और अखंडता के लिए हा कार्यक्रम मिलन झालेला आहे.
आणि आपल्या गावातली काही मंडळी आहे, त्यांनी थोडस स्पॉन्सर या स्वरूपामध्ये त्यांचं दातृत्व दाखवून आपल्याला या ठिकाणी काही कॅप वितरित केले आहेत. आपल्या इथले सुनील पवार आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांनी आपल्यासाठी कॅप दिले आहेत. आपले महेंद्र शेठ सुरण आहेत, त्यांनी पोलिसांसाठी आम्हाला एक 40 टी शर्ट दिले होते, परंतु आम्ही
आम्ही जवळपास रात्री 11:30 आम्हाला इथे होतो. सिस्टीम काहीच नव्हतं.
हा हा. या थोडं राहिलंय, थोडं. कमॉन कमॉन, घ्या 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 गाडी, आपली घ्या गाडी, गाडी घ्या, गाडी घ्या, तुम्ही गाडी घ्या पुढे पुढे, त्या एक महिन्याला घेऊ द्या. हा.
त्याला आपल्याला अजून त्यांच्यासोबत एक गाडी पाहिजे होती बघा लेकरासोबत पाठीमागे.
दमन दमन.
वयस्कर आहेत. हो हो हो, म्हणून थांबा, उतर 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 उतर. नाही नाही, उभा उभा कर. नाही नाही, उभा कर, मला उभा कर, उतर.
उलट हसत हसत चाललंय. हा.
सेकंड नंबर घ्या, सेकंड.
साहिल थोडा फास्ट. साहिल एक नंबर.
गाडी पुढे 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 पुढे.